माझ्या मनातली आदर्श नातसून जशी वागेल ना, अगदी तशी वागलीस तू. आणि म्हणूनच सुभेदारांची सून असण्याचा मान तुझा आहे. मी तुला माझी नातसून म्हणून अगदी मनापासून स्वीकारते सायली. आणि आजपासून आपलं हे घर मी तुझ्या ताब्यात देते.
पूर्णाजी, मला कुठलाही मान, कुठलाही हक्क नकोय. मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय.
माझ्या अर्जुनचा संसार सुखाचा कर. नाती जपतेस ना, तशी या घराला पण जप.
पूर्णाजी,
Congratulations Missus Sayali Arjun Subhedar.
पण नाही, खरंच ना हा आपल्या घरासाठी खूप खूप आनंदाचा क्षण आहे.
Sorry Purnaji, मला वाटत होतं तू तू उगाच माझ्या बायकोला ओरडतेस, म्हणून मी तुला सांगणार होतो की असं करत जाऊ नकोस, पण तू तू तर एकदम वेगळाच सरप्राईज दिलास.
सरप्राईज? अरे सरप्राईज नाही, शॉक दिलाय, शॉक.
पण खरंच मला प्रचंड आवडलेला हा पहिला शॉक आहे. पण पूर्णाई, खरं सांगू, तुम्ही जेव्हा सायलीच्याकडनं किल्ल्या काढून घेतल्यात ना, तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं.
आणि माझी बायको रडायचं थांबतच नव्हता इथं, पण आता खुश आहे बायको. हा, सॉरी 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 सुभेदारांची ऑफिशियल सून, राईट?
आता खूप छान वाटतंय मला. बरं पूर्णाजी, ह्या किल्ल्या तुम्ही तुमच्याकडेच ठेवून घ्या ना. मला जेव्हा लागतील तेव्हा मी मागून घेईन.
नाही बरं, या तुझ्याकडेच राहू दे. कल्पनाने फक्त तुला किल्ल्या दिल्या, पण मी तुला त्याबरोबर सगळे अधिकारही दिले.
हो, आणि कल्पनाला रिटायर करून टाकलंस. कल्पना, काही काळजी करू नको. आपण हे घर आहे ना सायली आणि अर्जुनच्या ताब्यात देऊ आणि मस्त वर्ल्ड टूर करून येऊ. हा,
वर्ल्ड टूरचं आपण नंतर बघू, पण सायली आता या घरची होम मिनिस्टर झाली आहे हे मात्र नक्की.
पूर्णाजी सायलीच्या विरोधात नसेल तर सायलीला या घरातून कसं काय काढायचं? सायलीताई, खूप खूप अभिनंदन.
अर्जुन, बायकोकडे नुसतं बघतच राहणार की काय? देवासोबत हात कोण जोडणार आहे?
हो हो हो
इथे नाही, तिथे. चला आरती करून घेऊया.
चला.
हो.
हा अर्जुन, आता मात्र अगदी खरा नवरा शोभलास हा तू. बायकोच्या परवानगीशिवाय पाऊल कुठे टाकत नाहीस. अगदी माझ्यावर गेलायस हा.
अहो काय काय काय, चला.
चला चला.
ही अस्मिता आत्ता का व्हिडिओ कॉल करते मला?
बायको, आज आरती तू कर, मी फक्त हात लावतो.
अहो असं काय, तुम्ही धरा ना तब्बल.
आता घराची सगळी जबाबदारी घेतलीस ना, मग आता तपकाची पण घे, म्हणजे पूजा अगदी खास होईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुखाचा संसार करा.
अष्टपुत्र भव असं नाही म्हणणार मी, पण दोन मुलं तरी नक्कीच व्हायला हवीत.
सुखी राहा.
प्रताप, कल्पना, तुम्ही दोघांनी जसं हे घर समर्थपणे सांभाळत ना, तसंच अर्जुन आणि सायलीही सांभाळतील.
पाहिलंच ना आमच्या घरात काय चाललंय? प्रलय झालाय प्रलय.
पण अस्मिता, हे सगळं नक्की झालंच कसं? म्हणजे पूर्णाजीने अर्जुन आणि सायलीला एकत्र आरती करूच कशी दिली?
अगं तेवढंच नाही, पूर्णाजीनी स्वतःच्या हाताने तिजोरीच्या किल्ल्या पण सायलीच्या हातात दिल्या आणि ऑफिशियली तिला सून म्हणून स्वीकारलं सुद्धा.
मला घरात यायची बंदी आणि त्या सायलीला सुनेचा मान.
सगळं सगळं उलट कसं काय करताय? पण
तुझंच नशीब वाईट आहे आणि थोडं माझं सुद्धा वाईटच आहे, पण आता आयुष्यभर त्या सायलीला माझी वहिनी म्हणून मला स्वीकारावं लागणार आहे.
नाही नाही, अशी हार मानून नाही चालणार.
पण तू सारखी सारखी माती खातेस ना, म्हणून थोडा प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही.
आता नाही खाणार माती. अस्मिता, तू तू फक्त ना त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मला आणून दे, मग विजय आपलाच आहे ग. एकदा पूर्णाजीला कळू दे सायली आणि अर्जुन कसं फसवतायत तिला ते. मग हे जे सुनेचा मान देणं वगैरे ना, हे सगळं हवेत विरून जाईल ग.
हा हा, तू म्हणतेय ना तसंच होईल. आणि तुला माहितीये का, मी ना अर्जुनच्या रूमवर ना लक्ष ठेवून आहेच. जसा मला चान्स मिळेल ना तशी ती मी फाईल शोधून काढणारच आहे आणि तुला लगेच अपडेट करेन ना. हा बरं चल, मी ठेवते. आरती झाल्या झाल्या मी माझ्या खोलीत आले ना, कोणाला संशय नको यायला. हा
हो, बाय बाय.
माझ्या मनातली आदर्श नातसून जशी वागेल ना अगदी तशी वागलीस तू. आणि म्हणूनच सुभेदारांची सून असण्याचा मान तुझा आहे. मी तुला माझी नातसून म्हणून अगदी मनापासून स्वीकारते सायली. आणि आजपासून आपलं हे घर मी तुझ्या ताब्यात देत आहे.
मिसेस सायली, तुम्ही
सर प्लीज मला ह्या गोष्टीची आठवण करून देऊ नका की मला जो मान मिळालाय तो खरा नाहीये, कारण आपलं लग्नच खरं नाहीये. आज पूर्णाजींनी मला आपलं मानलंय, ह्या आनंदावर विरजण घालू नका सर प्लीज.
पण मला असं काहीच म्हणायचं नव्हतं खरंच. उलट उलट मी या विचारात होतो की आज पूर्णाजीने तुम्हाला पहिल्यांदा सुभेदारांची सून म्हणून ऍक्सेप्ट केलंय, मग तरी तुम्ही रडताय का?
आनंद अश्रू आहे ते. सर आज मला इतका आनंद झालाय ना की तुम्ही शब्दात सांगूच शकत नाहीये. मी ना एवढे दिवस पूर्णाजींना तुमची आजी मानायचे, पण आता ते माझ्या आजी पण झाले. त्यांनी जेव्हा त्यांचा मायेचा हात माझ्या डोक्यावर फिरवला ना, तेव्हा मला असं वाटलं की मी जग जिंकलीये.
मिसेस सायली, डान्स.
म्युझिक शिवाय मला तर मी स्वप्न बघत असल्यासारखं वाटतंय. मला कधी माझं असं कुटुंबच नव्हतं, पण आज मला पूर्ण कुटुंब मिळालंय. सासू सासरे, दीर नणंद, आजे सासू आणि आणि तुम्ही.
आज तुम्ही खरंच माझी बायको झाल्यासारखं वाटतंय मिसेस सायली. हे सगळं असंच राहायला हवं.
जीव तुझ्या हे स्वप्न नसलं तरी पूर्ण सत्यही नाहीये. मी माझ्या ह्याच माणसांशी खोटं बोलतेय.
मला माहिती मिसेस, बट don't वरी. हे खोटं आपल्याला फक्त मधुबा सुटेपर्यंत कंटिन्यू करायचंय आणि मग मग आपण सगळं नीट क्लिअर करू.
काय? हा, वहिनी थांबा, मी बघते ना. हा बघ जरा. अरे या वहिनी, इस्त्रीवाले आणि दूधवाले दादा आले. आलात? या ना, या आत या. या सायली, ए सायली ये.
काय आई?
मी मग आपल्या हिशोबाची वही घेऊन ये. हो. बरं, तर आजपासून मी तुमची मालकीण नाही आहे, तर ह्या तुमच्या मालकीणबाई आहेत. तेव्हा आता तुमचा दर महिन्याचा हिशोब या मालकीणबाईच बघतील.
आईंना पूर्णाजींना पटेल असं काहीतरी कारण सांगून मी त्यांची समजूत काढते, पण ह्या किल्ल्या मी आता माझ्याकडे नाही ठेवू शकत.
कुठली सून घरातल्या किल्ल्या स्वतःकडे आल्यावरती ती स्वतःहून परत देईल. आणि जर तुम्ही असं केलं तर मम्मा आणि पूर्णाजी यांना आपल्याला डाऊट नाही का येणार?
पण ह्या किल्ल्या त्याच मुलीच्या हातात पडायला हव्यात जी या घरची खरी सून असेल. पूर्णाजी आणि आई सगळी कर्तव्य माझ्याकडून किती प्रेमाने करून घेतात बघताय ना तुम्ही. अहो या सगळ्यामुळे मला मेल्यावर मेल्यासारखं होतं. लाज वाटते मला स्वतःची.
त्यांचे छोटे छोटे पिल्लू, छोटे छोटे पिल्लू आत्या खाली आहेत ते.
अबे उस सांप को मार सकते अपनी हत्या बड़ी बात है.